नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण काकडीच्या प्लॉटवरती आलेलो होतो. प्लॉटची परिस्थिती दिसते. मागील 3 ते 4 दिवसामध्ये पूर्णपणे भुरीने प्लॉट खराब केलेला आहे. तुमच्या लक्षात येईल, पूर्णपणे भुरीने मोठ्या प्रमाणात अटॅक केलेला आहे. मागील काही दिवसामध्ये काय होतं आहे, उन्हाची तीव्रता एक तर वाढून गेलेली आहे, पावसाची कुठलीही शंका आपल्याला आता दिसत नाही. साधारणपणे जो काय पाऊस झालेला आहे तो मागे 15 एक दिवसापूर्वी झालेला होता. या ठिकाणी शेतकऱ्यांनी मला प्लॉटवरती बोलवलं, सर आपल्याला काही यावरती उपाययोजना करता येतील का नाही, कारण प्लॉटची आत्ता परिस्थिती आपण डोळ्याने बघितली तर पूर्णपणे प्लॉट हा सोडून द्यायच्या परिस्थितीमध्ये आहे. मात्र आता आपण एक दोन स्प्रे त्याला सल्फरचे वगैरे स्प्रे घ्यायला सांगणार आहे, कारण एवढी मेजर अटॅक भुरीचा जर असला तर तो सल्फरशिवाय कशानेच थांबणार नाही, आपल्याला माहिती आहे. दुसरं महत्त्वाचा विषय म्हणजे भुरी नियंत्रणासाठी सुरुवातीच्या काळापासून योग्य मॅनेजमेंट असणं फार गरजेचं आहे, कारण भुरीचा जर अटॅक मोठ्या प्रमाणात जर आपल्या पिकावरती चालत असला किंवा वाढत असला तर त्याला लवकर कवर जेवढं करता येईल आपल्याला तेवढं लवकर कवर करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे स्प्रे मॅनेजमेंटमध्ये, भुरीच्या स्प्रे मॅनेजमेंटमध्ये आपल्याला पूर्णपणे आपल्याला यावरती कव्हरेज होणं फार गरजेचं आहे. कारण भुरी हा विषय असा आहे की जेवढं कव्हरेज तुमचं व्यवस्थित राहणार आहे तेवढा त्यावरती तिला आपण लवकर कवर किंवा लवकर कंट्रोल करू शकतो, हे लक्षात राहू द्या. सुरुवातीच्या काळामध्ये स्कोर झालं, त्यानंतर तुमचं मेरिऑन झालं, त्यानंतर तुमचे लुना झालं, त्यानंतर तुमचं निसोडियम झालं, यासारखी स्प्रे जाणं गरजेचे आहे. ते बी उघडी पाहून, पावसाची उघडी पाहून जाणं गरजेचं आहे. पाणी नियोजन तुमचं सगळ्यात महत्त्वाचं चांगलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या पिकावरती भुरीचा अटॅक वाढणार नाही. चला तर शेतकरी मित्रांनो, माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कळवा. चला तर मग धन्यवाद.